नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालयाअंतर्गत जे आहे विविध खंडपीठ आहेत, जसे की नागपूर आहे, औरंगाबाद आहे आणि मुंबई खंडपीठ या अंतर्गत आस्थापनेवरती जे आहे त्यांना दोन वर्ष कालावधीसाठी भरती करायची आहे. यामध्ये शिपाई किंवा हमाल किंवा फराश या पदाकरिता जे आहे निवड यादी आणि प्रतीक्षा यादी त्यांना तयार करायची आहे. तर यासाठी जे आहे उच्च न्यायालय मुंबई या अंतर्गत एकूण पाचशे सत्तर जागा आहे. नागपूर खंडपीठाअंतर्गत एकशे पंधरा आणि औरंगाबाद खंडपीठाअंतर्गत दोनशे दोन जागा आहे. यामध्ये दिव्यांगासाठी सुद्धा चार टक्के आरक्षणानुसार काही पदे राखीव ठेवण्यात आलेली आहे. यामध्ये नियमाप्रमाणे जे आहे निवड यादीसाठी किती उमेदवाराची निवड केली जाईल तर त्याची लिस्ट दिलेली आहे. अशाच प्रकारे प्रतीक्षा यादीची सुद्धा यामध्ये आकडेवारी दिलेली आहे. यामध्ये जे आहे नियमानुसार जे आहे शिपाई किंवा हमाल किंवा फराश यांना जे आहे सोळा हजार सहाशे ते बावन्न हजार चारशे रुपये इतकं वेतनमान सुद्धा दिलं जाईल. सोबतच नियमाप्रमाणे जे काही भत्ते राहतील ते सुद्धा यामध्ये दिले जातील. यामध्ये जे आहे दिव्यांगासाठी जी काही राखीव असलेली पदे आहे ही मुंबई उच्च न्यायालयाच्या मार्गदर्शक तत्वाच्या अनुषंगाने पुढील भविष्यामध्ये भरण्यात येतील असं त्यांनी येथे सांगितलेलं आहे. आता यामध्ये शैक्षणिक पात्रता जर बघितली तर उमेदवार जो आहे हा कमीत कमी सातवी पास असणे गरजेचं आहे. यामध्ये वयोमर्यादा जर बघितली तर खुल्या प्रवर्गासाठी किमान अठरा वर्ष, जास्तीत जास्त अडतीस वर्ष. तसेच यामध्ये इतर सर्व जे काही कास्ट कॅटेगरीचे उमेदवार आहे त्यांच्यासाठी पाच वर्षाची वयोमर्यादेमध्ये शिथिलता देण्यात आलेली आहे. आता काही महत्त्वाच्या अटी व शर्ती दिलेल्या आहे, ज्यामध्ये उमेदवार जो आहे हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे गरजेचं राहील. त्याचं जे काही चारित्र्याचं सर्टिफिकेट राहील ते तुम्हाला पुढे सादर करावं लागेल. त्यामुळे तुमचं जे काही चारित्र्याचं जे आहे ते चांगलं असलं पाहिजे. तुम्ही करार करण्यास सक्षम असले पाहिजे. म्हणजे समजा कंत्राटी पद्धतीने जर काम करायचं राहिलं तर ते करण्यास सुद्धा तुम्ही सक्षम असले पाहिजेत. त्यानंतर जे आहे महाराष्ट्र नागरी सेवा कायदा दोन हजार पाचच्या अनुषंगाने जे आहे तुम्ही जे आहे यामध्ये जन्माला आलेल्या मुलांमुळे हयात असलेल्या मुलांची संख्या जी आहे दोनपेक्षा अधिक नसावी, तर विवाहित असाल तर दोनपेक्षा जास्त अपत्य नसले पाहिजेत. त्यानंतर येथे ऑनलाईन शुल्क भरण्याची प्रक्रिया. तर मित्रांनो, जेव्हा तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरायला जाल तर त्याआधी तुम्हाला एक हजार रुपयाचं शुल्क जे आहे हे एस बी आय कलेक्टच्या माध्यमातून जे आहे तिथे भरावं लागेल. त्यानंतर तुमचा एक रेफरन्स नंबर जनरेट होईल. रेफरन्स नंबरच्या आधारे तुम्हाला यामध्ये फॉर्म भरावा लागेल आणि त्यानंतर जे आहे तुमचा फॉर्म विचारात घेतला जाईल. तर यासाठी ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला यामध्ये अर्ज करणे गरजेचं राहील. ऑनलाईन अर्ज करण्यासंदर्भाच्या जे काही सूचना आहे त्या येथे खाली दिलेल्या आहे. जवळपास सोळा पानाची ही जाहिरात आहे, तर त्यामध्ये ऑनलाईन अर्ज संदर्भात सुद्धा अटी व शर्ती त्यांनी खाली दिलेल्या आहे. यासाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया येत्या पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून सुरू होणार आहे. तर अर्ज करण्याची शेवटची तारीख ही पाच जानेवारी दोन हजार सव्वीस राहणार आहे. यामध्ये पंधरा डिसेंबरला सकाळी अकरा वाजल्यापासून लिंक जनरेट होईल आणि पाच जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत तुमचे अर्ज स्वीकारले जातील. यामध्ये तुम्हाला पासपोर्ट आकाराचा फोटो, साईन तुम्हाला अपलोड करावे लागेल. यानंतर जे आहे तुम्हाला जे आहे कोणत्याही एकाच आस्थापनेमध्ये अर्ज करता येणार आहे असं त्यांनी इथे सांगितलं आहे. मुद्दा क्रमांक सात अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे, तर याकडे गांभीर्याने लक्ष द्यायचं आहे. एकदा विचार करूनच तुम्हाला आस्थापनेकडे अर्ज करायचा आहे. एकदा तुम्ही अर्ज केला त्यानंतर तुम्हाला आस्थापना बदलता येणार नाही असं त्यांनी इथे क्लिअरली सांगितलं आहे. त्यानंतर मित्रांनो जे आहे येथे दिलं आहे, नियुक्तीनंतर उमेदवारास नियुक्तीच्या दिनांकापासून पाच वर्षाची सेवा पूर्ण होईपर्यंत कुठल्याही प्रकारच्या बदलीसाठी अर्ज करता येणार नाही. अशा प्रकारे येथे अटी व शर्ती दिलेल्या आहे. तर एक एक अटी व शर्ती ज्या आहेत तुम्हाला बारीक पद्धतीने त्यांनी एक्सप्लेन केलेल्या आहे, तर त्या जरूर वाचून घ्यायच्या आहे आणि त्यानंतरच अर्ज करायचा आहे. यामध्ये जेव्हा तुम्ही ऑनलाईन अर्ज कराल तर तो अर्ज जो आहे तो व्यवस्थित पद्धतीने करायचा आहे. त्यामध्ये जे काही तुमचं रजिस्ट्रेशन I D आहे, तुमची डेट ऑफ बर्थ आहे ती व्यवस्थित लिहून ठेवायची आहे तुम्हाला फॉर्मवरती. त्यानंतर जे आहे जो काही तुम्ही फोटो अपलोड कराल तो व्यवस्थित असला पाहिजे. तुम्हाला कुठल्याही प्रकारे ऑफलाईन पद्धतीने जे आहे पोस्टाने डॉक्युमेंट्स पाठवण्याची सध्या गरज नाही असं त्यांनी इथे सांगितलेलं आहे. ऑनलाईन अर्ज करताना जो तुमचा शेवटचा अर्ज राहील तो ग्राह्य धरला जाईल. समजा तुम्ही अर्ज केला आणि अर्ज करताना काही चुकी केली तर मित्रांनो तुम्ही पुन्हा नव्याने अर्ज केला तर तुम्ही आधी भरलेला जो काही अर्ज राहील तो रद्द केला जाईल. अशा प्रकारे यामध्ये त्यांची सिस्टीम राहील. आता यामध्ये परीक्षा प्रक्रिया दिलेली आहे, ज्यामध्ये लेखी परीक्षा राहील तीस गुणांची, ज्यामध्ये कमीत कमी पंधरा गुण मिळवणे गरजेचं राहील. यामध्ये ऑब्जेक्टिव्ह टाईप एम सी क्यूच्या आधारे प्रश्न विचारले जातील. शारीरिक क्षमता चाचणी राहील दहा गुणाची आणि विशेष अर्हता सुद्धा यामध्ये तपासली जाईल. मुलाखत राहील दहा गुणाची, अशा प्रकारे यामध्ये राहील. त्यानंतर जे आहे तुम्हाला काही कागदपत्र जे आहे हे मुलाखतीच्या वेळेस सादर करावे लागतील, तर त्याची लिस्ट इथे दिलेली आहे. तर ही लिस्ट तुम्ही बघू शकता, खूप मोठी लिस्ट आहे. त्यानंतर काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत, त्यानुसार तुम्हाला मराठी भाषा लिहिता वाचता बोलता येणे गरजेचं आहे. त्यानंतर जे आहे इतर अटी व शर्तीनुसार जे आहे जशा प्रकारे त्यांना अर्ज प्राप्त होतील त्याच्या आधारे जे आहे शॉर्टलिस्ट केले जातील आणि त्यानुसार तुम्हाला लेखी परीक्षेसाठी बोलावलं जाईल. त्यानंतर जे आहे पुढची प्रक्रिया राबवली जाईल. त्यानंतर मित्रांनो जे आहे आणखी काही महत्त्वाची माहिती खाली त्यांनी दिलेली आहे, तर ती सुद्धा तुम्हाला खाली एक्सप्लेन करतो. यामध्ये दिलेला आहे मुद्दा क्रमांक सतरामध्ये की मंजूर केलेली निवड यादी व प्रतीक्षा यादी ही प्रसिद्धीच्या दिनांकापासून फक्त दोन वर्षासाठी व्हॅलिड राहील. त्यामध्ये मुदतवाढ न दिल्यास सदरची निवड यादी आणि परीक्षा प्रतीक्षा यादी जी आहे ही रद्द करण्यात येईल. निवड झालेल्या उमेदवाराची नियुक्ती ही उच्च न्यायालयामार्फत करण्यात येणाऱ्या उमेदवाराच्या वैद्यकीय तपासणी आणि संबंधित पोलीस स्टेशनकडून चारित्र्य पडताळणीच्या अहवालावरती अवलंबून राहील. तर तुम समजा तुम्ही एक्झाम क्लिअर केल्या आणि फिजिकल किंवा पोलीस कॅरेक्टर सर्टिफिकेटमध्ये जर समजा तुम्ही फेल झाले तर तुमची निवड जी आहे ही रद्द केली जाऊ शकते. त्यामुळे जे काही तुमचं कॅरेक्टर आहे हे क्लीन असलं पाहिजे. त्यानंतर जे आहे आणखी काही अटी व शर्ती खाली दिलेल्या आहे. तर ऑनलाईन अर्ज भरण्यासंदर्भाच्या या सूचना आहे. तर या संदर्भात जे आहे त्यांनी सांगितलं आहे की जर एखाद्या उमेदवाराकडे सातवीची मार्कशीट नसेल तर त्यांना सातवीची गुणपत्रिका नाही असा पर्याय निवडून त्यामध्ये सातवीचे गुण पन्नास मिळाले शंभरपैकी असं टाकून माहिती भरणे गरजेचं राहील. आणि जर एखाद्या उमेदवाराकडे आठवीचे डिटेल्स असेल, नववीचे असेल, दहावीचे असेल किंवा बारावीची असेल तर त्यामध्ये तुम्हाला क्रमाक्रमाने माहिती भरावी लागेल. जसं की सातवीची भरल्यानंतर दहावी, त्यानंतर बारावीची भरू शकाल, अशा प्रकारे ते दिलेलं आहे. आणि जर एखाद्या उमेदवाराकडे सातवीच्या पुढील जर समजा उच्चतर अर्हता नसेल आणि त्याच्याकडे सातवीची गुणपत्रिका सुद्धा नसेल तर अशा उमेदवाराचा अर्ज स्वीकारला जाणार नाही. म्हणजे क-, किमान सातवीची गुणपत्रिका तुमच्याकडे असली पाहिजे, त्यापेक्षा उच्चतम गुणपत्रिका असेल तर ते सुद्धा ग्राह्य धरली जाईल. परंतु सातवीची जी डिटेल्स आहे ती टाकताना व्यवस्थित टाकायची आहे. त्यानंतर त्यांनी दिलं आहे ऑनलाईन अर्ज करताना उमेदवाराने फक्त एकाच आस्थापनेची निवड करावी, ज्यामध्ये मुंबई मुख्यालय किंवा नागपूर खंडपीठ किंवा औरंगाबाद खंडपीठ. स्पेलिंग मिस्टेक जे आहे करायचे नाही. जे काही स्पेलिंग आहे ते तुमचे सर्व डॉक्युमेंट्सवरती सारखे असले पाहिजे. पत्ता पिनकोड सहित द्यायचा, अर्धवट पत्ता द्यायचा नाही असं त्यांनी क्लिअरली सांगितलेलं आहे. येथे, अ, शैक्षणिक माहिती जी आहे ही खाली क्रमाने भरायची आहे, ज्यामध्ये सातवी, दहावी आणि बारावी अशा क्रमाने तुम्ही भरू शकता. डिप्लोमा असेल तर डिप्लोमाची डिटेल देऊ शकता. काही ठिकाणी शाळाचे नावाच्या ठिकाणी काही विद्यार्थी बोर्डाचं नाव टाकतात, तर जर सातवीची डिटेल भरत असाल तर तुम्हाला तेथे शाळेचं नाव टाकावं लागेल आणि दहावीची डिटेल भरत असाल तर तिथे बोर्डाचं नाव टाकावं लागेल, असं त्यांनी येथे दिलेलं आहे. मुद्दा क्रमांक चौदामध्ये सुद्धा त्याची माहिती दिलेली आहे. त्यानंतर विशेष अर्हताच्या ठिकाणी काय काय टाकायचं आहे, जसं की समजा तुम्हाला इलेक्ट्रिशियनचं काम येत असेल तर इलेक्ट्रिशियन वर्क टाकू शकता, प्लंबिंग येत असेल plumbing, gardening, cooking, office related work येत असेल तर ऑफिस वर्क मॅनेजमेंट टाकू शकता, फोटोकॉपी येत असेल तर फोटोकॉपी, ड्रायव्हिंग येत असेल तर ड्रायव्हिंग, कम्प्युटर नॉलेज असेल तर कम्प्युटर नॉलेज, अशा प्रकारची माहिती तुम्ही टाकू शकता.
आणि त्यानंतर दिलेला आहे एक चारित्र्याचा दाखल्याचा फॉर्मॅट. तर ओळखीच्या व्यक्तीकडून जो आहे तो तुम्हाला भरून घ्यायचा नाही, दोन प्रतिष्ठित व्यक्तीकडून जो आहे तो चारित्र्याचा दाखला तुम्हाला मिळवायचा आहे आणि तो तुम्हाला ऑनलाईन अपलोड करणे गरजेचं राहील. अशा प्रकारे इथे सांगितलेलं आहे. तर त्यानुसार जे आहे तुम्हाला प्रोसेस फॉलो करणे गरजेचं राहील. येथे जे आहे फॉर्मॅटसुद्धा दिलेला आहे. तर मित्रांनो, हे जर तुम्हाला जाहिरात डाउनलोड करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनला मी आर्टिकलची लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही जाहिरात डाउनलोड करू शकता. इतर सुद्धा तीन जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहे, ज्यामध्ये स्टेनोग्राफर आहे हायर ग्रेड, त्यानंतर लोअर ग्रेड स्टेनोग्राफर, त्यानंतर स्टाफ कार ड्रायव्हरसाठी सुद्धा वॅकन्सीज निघालेल्या आहे. तर त्याचेसुद्धा एक सेपरेट व्हिडिओ मी आणण्याचा प्रयत्न करेल. तर तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.